हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, इथे मी चार कांदे घेतले आहेत. आता तुम्ही थंबनेलला तर पाहिलंच असेल की कांद्यामध्ये रवा घालून आपल्याला काय बनवायचं आहे. तर बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपण कांद्यामध्ये रवा घालून नक्की काय करणार आहोत. तर बघा, इथे मी चार कांदे घेतले आहेत, त्याचे साल काढून घेतले आहेत आणि कांदे स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता आपल्याला कांदा असा उभा कट करून घ्यायचा आहे. आता उभा कट करून घ्यायचा आहे, पण आपल्याला हा कांदा पातळ, जितका पातळ कट करता येईल ना तितका पातळ कट करून घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी कांदा कट करते. तोपर्यंत जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर इथे पाहू शकता तुम्ही, व्हिडिओमध्ये दाखवते, अगदी त्या पद्धतीने तुम्ही कांदा कट करून घ्या. तर बघा, इथे पाठीमागचं आणि पुढचं कांद्याचं काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला जो कांदा मोकळा करून घ्यायचा आहे ना तो म्हणजे व्यवस्थित असा मोकळा होतो. तर पाहू शकता, इथे मी संपूर्ण कांदा कट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा, इथे मी संपूर्ण कांदा कट करून घेतला आहे. आता इथे आपण दोन्ही हाताने असं हाताने कूस करून घ्यायचं आहे, जेणेकरून हा कांदा मोकळा होतो. तर आता तुम्ही इथे पाहतच असाल की कांदा आता अगदी छान असा मोकळा झालेला आहे. आता ह्याला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर बघा, इथे मी एक बाउल घेतला आहे. थोडंसं मोठंच घ्यायचं आहे आपल्याला, जे काही भांडं घेणार तुम्ही ते थोडंसं मोठं घ्यायचं आहे, म्हणजे जे बाकीचे आपण साहित्य यामध्ये घालणार आहोत ते व्यवस्थित मिक्स करता येईल. तर बघा, आता हे साईडला ठेवून देऊया आणि इथे थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, तीसुद्धा आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे. तर बघा, इथे मी कोथिंबीरसुद्धा बारीक कट करून घेतली आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच असेल तर प्लीज चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर आता इथे कोथिंबीरसुद्धा बारीक कट करून झाली आहे. आता इथे कांद्यामध्ये आपल्याला हा रवा घालून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जो रवा असेल तो रवा तुम्ही घातला, म्हणजे बारीक रवा किंवा मग जाड रवा असेल तर कोणताही रवा असेल तरीसुद्धा चालणार आहे. तर इथे बघा, मी पोहे खायचे तीन चमचे रवा यामध्ये घातला आहे. त्यानंतर बघा, थोडासा ओवा घेतला आहे हातावरती क्रश करून, तो सुद्धा यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर थोडीशी हळद घालायची आहे.
त्यानंतर लाल तिखट घालत आहे. आता तुम्ही कितपत तिखट तुम्हाला घालायचं आहे त्यानुसार तुम्ही घाला. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर बघा जी कोथिंबीर आपण कट करून घेतली होती ती सर्व कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची आहे. आता कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे मी चमच्याने मिक्स करत आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही हे हाताने व्यवस्थित मिक्स केलं तरीसुद्धा चालणार आहे. तर इथे पाहू शकता हे सर्व असं व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. तर बघा इथे मी पोहे खायचा जो चमचा असतो तो चार चमचे यामध्ये बेसन पीठ घालत आहे. जर नंतर अजून जर लागलं तर मग ते घालायचं आहे, पण लगेच जास्त बेसन पीठ यामध्ये घालायचं नाही आहे. जसं जसं लागेल तसं बेसन पीठ यामध्ये घालायचं. तर बघा आता बेसन पीठ घातल्यानंतर हे पुन्हा आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर आता इथे थोडंसं बेसन पीठ कमी वाटते त्यामुळे मी हे बाकीचं सुद्धा बेसन पीठ यामध्ये घालून घेते. तर बघा एक छोटी वाटी घेतली आहे बेसन पीठ मी, ते संपूर्ण बेसन पीठ यासाठी लागलं आहे. आता तुम्ही कांदे किती घेताय त्यानुसार तुम्ही बेसन पीठ घ्या. तर बघा आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेते मी. तर पाहू शकता यामध्ये थोडासुद्धा पाण्याचा वापर केला नाहीये. जे मिठाला आणि कांद्याला पाणी सुटतं त्यामध्येच हे मिक्स करून घेतलं आहे. आता इथे गॅसवरती कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये आपल्याला ही भजी सोडून घ्यायची आहे. तर बघा जित जितकी भजी तेलामध्ये बसेल तितकी भजी आपल्याला यामध्ये सोडून घ्यायची आहे. तर इथे मी छोटी छोटी अशी भजी काढणार आहे. तुम्हाला किती छोटी किंवा मोठी काढायची त्यानुसार तुम्ही भजी काढा. तर बघा आपण यामध्ये रवा घातला आहे ना, त्यामुळे ही भजी अगदीच कुरकुरीत होणार आहे. कधी कधी बघा कॉर्नफ्लॉवर नसतं, कॉर्नफ्लॉवर आपण भजी कडक होण्यासाठी, क्रिस्पी होण्यासाठी कॉर्नफ्लॉवर घालतो आणि कधी कधी कॉर्नफ्लॉवर नसतं घरामध्ये, तर रवा तर सगळ्यांच्याच घरामध्ये अवेलेबल असतो. तर तुम्ही अशा पद्धतीने जर रवा घालून ही भजी केली ना तर अगदीच कुरकुरीत अशी ही भजी होते. तर बघा आता मीडियम गॅसवरती आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. तर बघा एका साईडने ही थोडीशी कशी गोल्डन झाली की मी आता ह्याला पलटून घेते.
तर अशा आलटीपलटी करत आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. तर बघा इथे एक दोन ते तीन मिनटं झाले आहेत आणि भजी आपली छान असं बघा तळून झाली आहे. आता ह्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा भजी मी बनवून घेते. तर पाहू शकता इथं संपूर्ण भजी मी बनवून घेतली आहे आणि इथे बघा अगदी क्रिस्पी अशी बाहेरून क्रिस्पी आणि आतून मऊ अशी ही भजी झाली आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.